नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वाणगाव उड्डाण पुलाचा प्रश्न, नुकसान भरपाई देण्याची मागणी. वाणगाव चिंचणी रस्त्याअंतर्गत जाणाऱ्या रेल्वे उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूकडील जागांचे संपादन करण्यासाठी जागा मालकांना त्वरित जागेचा मोबदला मिळावा अशी मागणी माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट डहाणू तालुका अध्यक्ष आनंद ठाकूर यांनी केली आहे. जागा मालकांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने जागा तातडीने हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सार्वजनिक बांधकाम विभागाने करावी, तसेच रस्त्याचे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करून कसे टाळता येतील हे पाहणे गरजेचे असल्याची मागणी आनंद ठाकूर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. सदरील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस उतरणीकरिता अडथळा असून त्यामुळे वारंवार अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रश्नावर माजी आमदार आनंद ठाकूर यांनी जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना निवेदन देऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. दरम्यान या रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अनेक त्रुटी राहिल्याचा आरोप माजी आमदार आनंद ठाकूर यांनी केला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.